न्यूज सर्वसामान्य जनतेचं व्यासपीठ अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील ब्राह्मणवाडा गावचे शूर भूमिपुत्र संदीप पांडुरंग गायकर यांनी भारतीय सैन्याचा मराठा बटालियन मध्ये सेवा बजावत असताना जम्मू काश्मीर येथे दहशतवाद्यांशी लढताना देशासाठी वीर मरण प्राप्त केलं आहे संदीप गायकर हे अत्यंत शिस्तबद्ध कर्तव्यनिष्ठ आणि राष्ट्रप्रेमी सैनिक होते कर्तव्य बजावत असताना त्यांनी प्राणांची आहुती देऊन देशसेवा केली त्यांच्या बलिदानाने संपूर्ण ब्राह्मणवाडा गाव अकोले तालुका आणि अहिल्यानगर जिल्हा शोकसागरात बुडाला आहे त्यांच्या शौर्याची आणि बलिदानाची आठवण संपूर्ण ब्राह्मणवाडा गाव तसेच अकोले तालुका आणि संपूर्ण देशाला सदैव अभिमानाने राहील त्यांच्या या राष्ट्रसेवेचे उपकार गावकरी आणि संपूर्ण राष्ट्र कधीही विसरणार नाही अशा या वीर जवानाला ग्रामपंचायत ब्राह्मणवाडा सरपंच उपसरपंच ग्रामपंचायत सदस्य ग्रामविकास अधिकारी सर्व ब्राह्मणवाडा ग्रामस्थ आणि समस्त अकोले तालुक्याच्या वतीने अत्यंत भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात येत आहे जय हिंद वीर जवान अमर महाराष्ट्राचे सर्व मान्य दैनिक समर्थक गावकरी अहमदनगर पुणे नाशिक जळगाव धुळे नंदुरबार सोलापूर कोल्हापूर सांगली सातारा मुंबई ठाणे पालघर रत्नागिरी रायगड सिंधुदुर्ग नांदेड उस्मानाबाद बीड औरंगाबाद नागपूर गडचिरोली भंडारा गोंदिया अकोला यवतमाळ बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ संपादक आहेत विश्वासराव आरोटे मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 000, शून्य शून्य एक वेबसाईट आहे एस गावकरी डॉट कॉम मेल आय डी आहे ए के एल गावकरी ॲट द रेट जीमेल डॉट कॉम